राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या महाविकास आघाडीच्या मार्फत शिवसेनेच्या वतीने माझा प्रवेश करून मला जे उमेदवारी घोषित केली आहे त्याच्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, माननीय राऊतजी साहेब, संजयजी राऊत, माननीय सुभाषजी देसाई साहेब, माननीय अनिलजी गीते साहेब, देवकर साहेब, नावं सगळे, राऊत साहेब खासदार आणि सर्वच आमचे जिल्हा प्रमुख सुधाकरजी बडगुजर साहेब, आज जी माझा प्रवेश करून मला जी शिक्षकांची सेवा करण्याची संधी आज शिवसेनेने दिलेली आहे त्याला मी शंभर टक्के सार्थ राहीन आणि ही सीट निवडून आणणार आणि आपल्या सर्वांची सेवा मी करणार. नाशिक विभागामध्ये साधारणतः पासष्ट हजार नोंदणी झालेली आहे साहेब. ही नोंदणी होत असताना मराठा विद्याप्रसारक समाज, N D S T, T D F या सगळ्या माध्यमातून मला भरघोस सपोर्ट मिळतोय. आपण टी डी एफच्या माध्यमातून टी डी एफने सुद्धा मला पाठिंबा जाहीर केलेला आहे, एन डी एस टीने मला पाठिंबा जाहीर केलेला आहे, N D M V P G आमची मातृसंस्था आहे त्या संस्थेचे अकरा हजार मतं हे माझ्या पाठीशी उभे आहेत आणि त्याच जोरावरती ही विधान परिषदेची जागा मी शिवसेनेला अर्पण करतो.
वा,
आपण सर्वांनी मला मतरूपी आशीर्वाद द्यावे आणि तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे मी आभार मानतो, पक्षप्रमुखांचे, आणि मला ही संधी दिली त्याच्याबद्दल परत एकदा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खाली कुठे बसले ते?
हा दोन मिनिट.
अरे व्हाईट शर्ट सर. हो, ह्यांना थोडं मागे या. चांगलं सर दिसतंय थोडा मोठा. सर वाईड वा, वाईड वाईड, पसरा पसरा. कॅमेरा लुक सर, मोबाईल खाली. Thank you.
ते त्यांना पण बोलून घ्यायचं बाकीच्या लोकांना. Shivajirao Nirgude, Ravindraji More, T D F अध्यक्ष C P Kusare, Arun Pawar N D S टीचे, आमचे संजय चव्हाण कुठे आहे ना, बाळासाहेब देवरे, किशोर जाधव, भाऊसाहेब शिरसाट, दगडू टेकोरे, योगेश गोलप वरती आहे, निवृत्ती पाटील,
ब्लॅक शर्ट थोडं मागे या.
इंदुरकर साहेब,
वाईड व्हा, वाईड
अजून कोण,
मागून या.
प्रवीण जाधव, रमेश पिंगळे, विजय पगार, अमित बोरसे.
सर सर मागून या. थांब, जाऊ दे रे. लाल शर्ट काका थोडं मागे या ना त्यांना, त्याला मग मागून या. हा त्यांच्या जाऊ दे, झालं मेन ज्याचा होता त्यांना झालंय ते. सर वाईडली वाईड एक फोटो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.